ढगाच्या आड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा पाहायला मिळेल, पण एकदा माती आड गेलेला बाप आणि एकदा माती आड गेलेली माय पुन्हा पाहायला मिळणार नाही. नाही मिळणार हो. जगामध्ये तुमच्यावर प्रेम करणारी अनेक माणसं आहेत, पण निस्वार्थ प्रेम करणारी माया असते. माझ्या भगिनी बसल्या तिथं. माहेरातील दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत हो? जोपर्यंत माहेरामध्ये माय जिवंत आहे, जोपर्यंत माहेरामध्ये बाप जिवंत आहे ना, तोपर्यंत माहेरातील आनंद आहे. एकदा का माहेरातली मायबाप गेले, मुलगी मुलगी राहत नाही, मुलगी पाहुणी होते, पाहुणी. विचार करावा लागतं आता, जावं की कसं, माझ्या भावाला आवडेल की नाही, माझ्या भाऊजाईला आवडेल की नाही, विचार करावा लागतो. 15 वर्षाची पोरगी आईला म्हणते, आई. काय बेटा? आई, तू पहिलं बाबाच्या मामाच्या गावाला लय जायची का आई, आता का जात नाही? त्यावेळेला ती माय म्हणते, बेटा, माझे माहेरातले मायबाप गेले, आता मला नाही जाऊ वाटत. एक गोष्ट सांगू का? जोपर्यंत माहेरामध्ये मायबाप आहेत ना, तोपर्यंत पोरीला माहेरचा लय आनंद असतो. का? माहेरातली माय प्रेम सुद्धा पोरीवर तसंच करते हो. लेक जर माहेरला आली ना, सकाळचे 6, 7, 8 वाजतात.